मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना असा वितरित करण्यात आला.
आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा राज्यातील बघा त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बांधवांच्या आता खात्यावरती आता बघा नमो शेतकरी महासन्मान निधीचे दोन हजाराचा आता आठवा हप्ता आजपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी बघा दोन हजार कोटी रुपयाची आता तरतूद केलेली आहे. आता हा निधी थेट बँकेच्या खात्यावरती आता वितरित करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा पी एम किसान सन्मान निधी योजनाचा शेतकरी मित्रांनो बघा एकवीस हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. आता लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो, आता बघा नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता कोणत्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता मिळवण्यासाठी एक तुम्हाला महत्त्वाचे काम सुद्धा पूर्ण करावे लागेल. जर तुमचे ते काम पूर्ण नसेल तर तुम्हाला बघा नमोचा आठवा हप्ता मिळणार नाही. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो एक वाजेपासून म्हणजेच की बघा एक दीड वाजेपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा नमोचा हे आठवा हप्ता आता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा पी एम किसानचा सुद्धा दीड वाजेपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा नमोचा एकवीस हप्ता बघा पी एमचा एकवीस हप्ता जमा झाला होता. आता शेतकरी मित्रांनो बघा नमोचा आठवा हप्ता आता एक वाजेपासूनच जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा पी एम किसान योजना बघा केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून आता चालवली जाते आणि बघा नमो शेतकरी योजनाची ही महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून चालवली जाते. आता बघा शेतकरी मित्रांनो कालच पत्रकारांना बोलताना बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पत्रकारांना नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता कधी देणार असे पत्रकारांनी मुख्यमंत्री साहेबाला प्रश्न विचारले होते. आणि बघा सक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सक्त बघा हे पत्रकार परिषदेत माहिती दिली की यावरती बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता सोडण्यासाठी दोन हजार कोटी रुपये ही तरतूद केलेली आहे. ते पैसे आम्ही बघा काही मोजक्याच बँकांना या ठिकाणी पाठवण्यात ठरवलेले आहे. कारण की बघा पहिल्या टप्प्यामध्ये या चौदा जिल्ह्याची यादी या बारा बँकांना देऊन टाकलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो सगळ्याच जिल्ह्यामध्ये का पैसे जमा करत येता येत नाही. आता बघा सगळ्यात पहिले बघा मुख्यमंत्र्यांनी हे विस्तार माहिती सांगितली. तसेच बघा आता नमो शेतकरी योजनांचा हप्ता सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार नसल्याचे सुद्धा सांगितले. ज्या शेतकऱ्याने पी एम किसानचे दोन हजार रुपयाचा एकवीस हप्त्याचे जमा झालेले आहे त्याच सर्व शेतकऱ्यांची यादी बँकांना आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो बघा काही महत्त्वाचे काम सुद्धा तुम्हाला कंप्लीट करायचे आहे तर तुम्हाला बघा नमोचा आठवा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर पी एम किसान योजनाचे एकवीस हप्त्याचे दोन हजार रुपये बँकेच्या खात्यावरती मिळाले असेल तर तुम्ही आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता घेण्यासाठी तयार राहायचं आहे. पण घेण्यासाठी तयार राहण्याच्या आधी तुम्हाला महत्त्वाचे काम सुद्धा करावे लागणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकेमध्ये हे पैसे आज सोडण्यात आलेले आहेत आता तुम्ही बघा नक्की बघायचं आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा एक वाजेपासून शेतकऱ्याच्या सगळ्याच बँकेत पैसे जमा होणार आहे. कारण की बघा शेतकरी बांधवांनो आज डबल खुश होणार आहे. कारण की शेतकरी मित्र बघा कारण की बघा पी एम किसानचा एकवीस हप्ता जमा झालेला आहे आणि आज वाटप पहिलाच दिवस. आता बघा या चौदा जिल्ह्यामध्ये आज पहिल्याच दिवशी दोन हजार नमोचा आठवा हप्त्याचे या ठिकाणी सोडण्याचे कार्यक्रम ठेवलेला आहे. कारण की बघा सरकारने दोन हजार कोटी रुपये या बारा महत्त्वाच्या बँकेमध्ये सोडलेले आहेत. आता मागच्या वेळी बघा शेतकऱ्यांना मोठा गैरसमज झाला होता, कारण अनेक बँकांना लवकरच पैसे खात्यात सोडले नव्हते. आणि बघा शेतकरी मित्रांनो, कारण की मागच्या वेळेस सुद्धा म्हणजे की सातव्या हप्त्याला भरपूर सारा वेळ झाला होता. आता शेतकरी मित्रांनो बघा काही बँकेचे बघा I F C code नाही, तसेच बघा अनेक छोट्या बँक मोठ्या बँकेमध्ये विलिनीकरण विलंगन झालेले आहेत आणि त्यामुळे सरकारने फक्त याच बाराची बारा बँकेची यादी अशी सिलेक्ट केलेली आहे ज्यामध्ये पैसे सोडण्यास सोडण्यास झटपट पैसे शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा सातव्या हप्त्यात भरपूर शेतकऱ्याचं नुकसान झालं होतं आणि शेतकऱ्यांना बघा शेतकरी मित्रांनो बघा सरकारने हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे बाराच बँकेची यादी का निवडली आहे, सरकारने तयार केलेली आहे आणि या बारा बँकेमध्येच या चौदा जिल्ह्याची यादी या ठिकाणी दिलेली पाहायला मिळत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा यासाठी दोन हजार कोटी रुपयाचे चेक बँकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला पाय पाहायला मिळत आहे. बघा आता आज सकाळपासून अनेक शेतकरी बांधवांना नमोचे दोन हजार रुपये जमा झालेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा सकाळपासून तर एक वाजेपासून अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. जर तुम्हाला हे पैसे आले नसतील तर पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये तुमच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनाच्या आठवा हप्ता तुमच्या बँकेच्या खात्यात आता वितरित करण्यात होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा एक काम केलं तरच पैसे मिळणार आहे, नाहीतर पैसे मिळणार नाही. बघा कोणकोणती शेतकरी बांधव हे पैसे मिळणार आहे हे सुद्धा या ठिकाणी आपण लक्षपूर्वक पाहणारच आहोत. कारण की बघा पी एम किसानचे जे लाभार्थी होते त्यांची यादी बँकेनं देऊन टाकलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा बघा तुम्हाला पी एम किसानचा एकवीसवा हप्ता मिळाला का? बघा जर मिळाला असेल तर आता तुम्ही तयार राहायचं आहे, कारण की पुढील अर्धा ते एका तासामध्ये आतामध्ये तुमच्या बँक खात्यात आता जसे की प्रकारे पी एम किसानचे दोन हजार आले आहेत त्याच प्रकारे सेम टू सेम नमो शेतकरी योजनांचे दोन हजार पहिल्याच दिवशी या चौदा जिल्ह्यात वाटप करण्यात येणार आहे. पण शेतकरी मित्रांनो कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे येणार आहे हे सुद्धा तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. कोणत्या जिल्ह्यात आता आजपासून पैसे जमा होणार आहे म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा सकाळच्या सात वाजेपासून तर रात्रीच्या दहा वाजेपर्यंत सगळेच शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा एक वाजेपासून अनेक वेगानं पैसे शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आता बघा पहिला टप्पा बघा शेतकरी मित्रांनो, आता पहिल्या टप्प्यात या चौदा जिल्ह्याची लिस्ट सांगण्यात आलेली आहे. त्यामध्ये खालील जिल्हे आपण इथं सांगणारच आहोत. आता बघा शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये बघा शेतकरी मित्रांनो सदतीस लाख शेतकरीच्या आता पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच बघा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो अडतीस लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा जळगाव जिल्ह्यामध्ये बघा बेचाळीस लाख शेतकरी आता निवडण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा सोळा लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा तेहतीस लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता बीड जिल्ह्यात सुद्धा पंचवीस लाख शेतकरी हे पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच बघा बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्र बघा पंचवीस लाख शेतकरी हे पात्र ठरवण्यात आलेले आहे. आणि लातूर जिल्ह्यामध्ये चोवीस लाख शेतकरी बघा पात्र ठरवण्यात आलेले आहे. व तसेच शेतकरी मित्र बघा जालना जिल्ह्यामध्ये बघा एकोणवीस लाख शेतकरी हे पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच बघा परभणी जिल्ह्यामध्ये अठरा लाख शेतकरी ठरवण्यात बघा पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच बघा यवतमाळ जिल्ह्यात शेतकरी मित्र बघा सत्तावीस लाख म्हणजे की सर्वाधिक मोठा आकडा. आणि बघा धाराशिव शेतकऱ्याला बघा सोळा लाख हे अशा धाराशिव जिल्ह्यामध्ये सोळा लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. आणि सर्वात मोठा म्हणजे की बघा जिल्हा आता शेतकरी मित्रांनो बघा पुणे शेतकरी बघा पुणे जिल्ह्यात बघा सर्वाधिक शेतकऱ्याला आता हे मोठा लाभ मिळणार आहे. म्हणजे की बघा चौऱ्याण्णव लाख शेतकरी याच्यात पात्र ठरण्यात आलेले आहे. तसे बघा अकोला अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा अठरा लाख शेतकरी पात्र ठरण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता बघा मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता योग्य रीतीने लवकर पैसे जमा व्हायला यासाठी कोटक महिंद्रा बँक म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा सरकारने जे काय बँक निवडलेले आहे ते बँक तुम्हाला आता बघा जर या बँकेत जर तुमचं खातं असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आता सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा कोणती बँक आहे, सर्वप्रथम शेतकरी बँक बघा आता शेतकरी मित्रांनो कोटक महिंद्रा बँक आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो बघा H D F C bank आहे. नंतर बघा इंडियन बँक, ॲक्सिस बँक आहे, I C C bank, Yes bank आहे, बँक ऑफ इंडिया आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा महाराष्ट्र बँक आहे. तसेच बघा पोस्ट ऑफिस बँक आहे आणि एस बी आय बँक आहे. त्यालाच म्हणतात शेतकरी मित्रांनो बघा स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणतात. या निवडल्या बँकेच्या यादीत देण्यात आलेली आहे. या बँकेमध्ये लवकरच पैसे सोडले जाणार आहे. व तसेच बघा परंतु नमो शेतकरी योजनांचे दोन हजार तुम्हाला अटी व पात्रतानुसार या ठिकाणी मिळणार आहेत. ज्या बघा ज्या शेतकऱ्याचे वर्षाला उत्पादन अडीच लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच हा हप्ता मिळू लागेल. आणि तसेच बघा ज्या शेतकऱ्याला जमीन सातबाऱ्यावर जास्त नावावर असेल त्यांनाही हप्ता मिळणार नाही. त्यामुळे पी एम किसानचा हप्ता मिळूनही नमोचा हप्ता न मिळण्याची शक्यता आहे. हे पैसे घेण्यासाठी आधार कार्ड बँकला लिंक करणे आवश्यकता आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः आपल्याला पत्रकार परिषदेतून माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो जर तुमचे बघा आज पैसे जमा झाले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून नक्कीच कळवा. भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.